सोलापूर, उस्मानाबाद, Beed, नांदेड, जालना, मराठवाड्यातल्या बहुतेक सगळ्या भागामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली आहे आणि त्या अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणाने उद्ध्वस्त झालेला आहे. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना भेटायला जाऊ, शेतकरी अत्यंत निराशेने या प्रचंड मोठ्या आघाताला आज तोंड कसं द्यायचं या प्रश्नात आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की सरकारने तातडीने आता लगेच मदत करावी. सगळ्या भागामध्ये जिथं जिथं शेतकऱ्यांना आम्ही भेटलो जाऊन त्यावेळी त्या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांनी ठोस आता मदत व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. एन डी आर एफचे नॉर्म्सपेक्षा पुढं जाऊन आता यावेळी शेतकऱ्याला मदत करणं क्रमप्राप्त आहे. आम्ही सरकारला विनंती करतो, आग्रह करतो की सरकारने देखील नेहमीच्या पद्धतीपेक्षा पण पुढं जाऊन, ही काही सामान्य अतिवृष्टी झालेली नाही, या अतिवृष्टीचा परिणाम बहुतेक सगळ्या मराठवाडा धुवून जाण्यात गेलेला आहे. गावाच्या गावं पाण्याने वेढलेली आहेत. पूर्णपणाने जनावरांचं नुकसान आहे. जनावरं वाहून गेलेली आहेत. जनावरं दाव्याला बांधलेली होती ती जागेवरच मृत्युमुखी पडलेली आहेत. शेळ्या मेंढऱ्या वाहून गेलेल्या आहेत. कोंबड्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतात काही राहिलेलं नाही. घरामध्ये देखील पाणी शिरल्यामुळं घरातली सगळी संपत्ती, सगळी साधनं सगळी नादुरुस्त आणि वाहून गेलेली आहेत. अनेकांची भांडी वाहून गेलेली आहेत. पहाटे चार पाच वाजता पाणी काही लोकांच्या घरात शिरलं. मुलं आणि घरातले कुटुंबीय एवढ्यांनाच बाहेर काढता आलं, बाकीचे सगळं घर वाहून गेलेलं आहे. अशी आज मोठी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून सरकारने थोडंसं चार पावलं पुढं नेहमीपेक्षा आलं पाहिजे आणि मराठवाड्यातल्या या अतिवृष्टीच्या या प्रसंगाला शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. आमची मागणी आहे सरकारकडून की प्रति एकर सरकारने पन्नास हजार रुपये तातडीनं द्यावेत. त्यासाठी जर सरकारला हप्ते पाहिजे असतील तर किमान पंचवीस हजार रुपये हे ताबडतोब सरकारने शेतकऱ्यांना दिले पाहिजेत आणि प्रति एकर हे आकडे असावेत, प्रति हेक्टरी ही आता भाषा बदलणं आवश्यक आहे, कारण सरकार सामान्य शेतकरी हा एकरात आहे, हेक्टरमध्ये नाही, हे आता लक्षात घ्यावं, कारण शेतकरी लहान शेतकरी आहे हा सगळा. दुसऱ्या बाजूने ज्या ठिकाणी जमिनी खरवडून गेलेल्या आहेत, तिथं एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे त्याच्या हातात काहीच मिळत नाही, पाच सात आठ हजार रुपये मिळतात. आमची मागणी आहे की जमिनी ज्या ठिकाणी खरवडून गेल्या, विशेषतः नदी पात्राला लागून असणाऱ्या जमिनी, त्यांना संरक्षक भिंत बांधून त्यांच्या जमिनी पुन्हा भरून द्याव्यात. त्यापेक्षा पलीकडे जाऊन आणखीन कुठं जमिनी खरवडून गेल्या असतील तर त्यांना तीस हजार रुपये प्रति एकरी नुकसान भरपाई सरकारने ताबडतोब द्यावी. जनावरांच्या किमती आता एवढ्या वाढलेल्या आहेत की लाख, एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार रुपये चांगली जनावरं मिळतात. त्यामुळं सरकारला आम्ही म्हणत नाही की एक लाख वीस हजार रुपये द्या, पण किमान सरकारने साठ सत्तर हजार रुपये तरी गाई म्हैशी ज्या वाहून गेलेल्या आहेत त्यांची नुकसान भरपाई जी बाजारभाव आहे त्याच्या किमान साठ सत्तर टक्के तरी रक्कम ही शेतकऱ्यांना ताबडतोबीनं द्यावी. शेळ्या मेंढ्यांच्यासाठी दहा हजार रुपये द्यावेत. हे मी यासाठी सांगतोय की आता हा शेतकरी आत्ता जर बसला तर तो पुन्हा पुढची तीन चार वर्षे उठणार नाही. राज्य सरकारचं देखील उत्पन्न त्याच्यावर त्याचा परिणाम होईल. हा शेतकरी जगला पाहिजे आणि पुन्हा तो शेतीच्या कामाला लागला पाहिजे. आम्ही सतत गेले वर्ष दीड वर्ष मागणी करतोय की कर्जमाफी करा. आज सरकार आम्हाला नेहमी मागचे दहा महिने उत्तर देत आले की आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू. आता मी राजकीय काहीच भाष्य करत नाही. आमची मागणी आहे की योग्य वेळ ह्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन कुठली असेल.